प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर व सौ शोभा शिवाजीराव काळुंगे यांच्या अमृत महोत्सव सत्कार सोहळ्यासाठी येणारे देशाचे नेते माननीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब व भारत देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री सुशील कुमार शिंदे, तसेच या कार्यक्रमासाठी येणारे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, याचबरोबर येणारे सर्व सोलापूर जिल्ह्यातील आमदार महोदय यांचे मंगळवेढा नगरीत सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माननीय अर्जुन तात्या पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, सोलापूर.